नाही घरात घुसून मारली असते ना रानात.
बोलू नको येड्या. हा बघ, हा बघ काय त्याला हे करीत होतो.
आयुष्य, अरे एवढं मोठं आहे तर आई शपथ.
एवढं मोठं आहे. हा बघ.
हे बघा आता तुम्ही तर मम्मी माझ्या एक मनात प्रश्न आला आता की ना, आता मला आता मी चालताना भीती वाटते, म्हणजे साप वगैरे चावला गेला तर ठीक आहे. हा तर ते ranreda साप बीप चावला तर मरत नसेल की का? मरत असेल ना का साप विचार चावला तर? हो का? हा या एवढं कुपनी बिपनी जर तोडून टाकली तर त्यांचंच काम असेल. हा काय माणूस काय आता काही बिया लागलेत का बिया काढायला? बघा इथे गवत वगैरे साफ केलं, त्याच्यावरच टाकलं ते उलटं तोडून, because ते म्हणजे ते खत होतं त्याचं एक प्रकारचं, कारण नेचर हे खूप चांगलं आहे. आई शपथ थांब दादा, मम्मी पाऊस आला आणि मम्मीने अरे ही छत्री उघडतात कशी ती समजडी म्हणून बोललो ना मला बाबां काकडे. हे बघ, हे बघ दोन किरल्या लागल्या हे बघ.
बाजार.
नमस्कार मित्रांनो, आता आपण चाललोय जरा कंटेंट असं काही सेपरेट स्पेशल नाही आहे. चाललोय आता आम्ही कुंब्याशी, कारण का आता काही निमित्तानं गावी आलोय मी. तर ही आपले लोकेशन आहे असं पर्या, जसं की तुम्हाला माहिती आहे. म्हणजे जर तुम्ही जुने सबस्क्राईब असाल तर तुम्हाला सगळंच माहिती आहे माझ्याबद्दल. तर आता मी चाललोय कुंब्याशी, आमची एक जमीन आहे तिथे काजू बिया वगैरे लावल्या आहेत. तर बघूया तिथे सिच्युएशन काय आहे, कारण का गावी समजलं की ranreda जे आपण ranreda असतात ना मोठे, ते वाले आमच्या घराजवळ यायला लागलेत, कारण का गावाला तीच सिच्युएशन आहे सगळीकडे. कारण की लोक सर्व सोडून मुंबईला जायला लागले तर <laughs> जंगलातले पशुपक्षी जवळजवळ यायला लागलेत. तर बघूया तिकडे आलेत की ना, म्हणजे आले येतात. तर आता सिच्युएशन काय गेले, काजू जो मोडले होते आमच्या नवीन लावलेल्या. तर आता मी चाललोय, मी आणि मम्मी. कुठे गेली मम्मी काय? अच्छा हां आहे. तर बघूया काय सिच्युएशन. चला तर मग आता डायरेक्ट वरती गेल्यावरतीच दाखवतो. काय म्हणते जायचं कुठं वाट? अरे बापरे, अरे काय हे बाबा मम्मी, माणसाने सगळा सोडली का काय?
मग हा कोण म्हणतो?
ही बघा ही मेन वाट होती.
आपण जाणार जर असं कधी जा.
हा ही काय आपलीच वाट आहे ना, चल तू, ही आपलीच वाट आहे ना, आपल्याला दुसरी तू थोडी कोण वाट करून ठेवणार आहेत. कारण का इकडे लोकांच्या खूप साऱ्या जमिनी आहेत, तर म्हणजे ही वाट खूप लांब जाते, त्याच्यामुळे इथं वाटचल आहे. वाटचल आहे म्हणजे लोक ये जा चालू असतो, त्याच्यामुळे लोकांनी चार वगैरे कापली आहे इकडून साईडून, तर त्याच्यामुळे वाट मोकळी असते. एक मिनिट मम्मी, मग तिकडं वरणं आहे काय? तिकडं वरणं आहे, कारण का ही मेन वाट वाचली ना ते म्हणजे कवाडी इथेच आहे. बट आता मी तिकडून काहीतरी प्रयत्न करतो दुसऱ्या साईडून, कारण का बघू आता कसं काय ते. ठीक आहे, तर आता आम्ही पोचलोय वरती. पाया बिया खाली बघू आम्ही साप बिप झिवडा बिवडा.
हा कोणी इकडे पेंडेला.
हा गावात चार कापली असं लोकांनी. पण मम्मी काय वाटते यार, खरंच मला लय खतरनाक वाला वाटतंय मला. म्हणजे हवा पण एवढी घेतोय ना खतरनाक वाली, हा पूर्ण शरीर स्वच्छ होते असं वाटतंय मला सिरियसली. खतरनाक काय हवा आहे माहिती आहे मम्मी, इथं शांत राहिलो ना तर कसलं वाटलं खतरनाक ना. 2 मिनिटं शांत राहूया आपण बघा.
नको.
कोण?
त्याचं पाय.
आई शपथ खरंच मम्मी. हा हे बघा मम्मी काय म्हणते माहिती का, तर ranreda आले आहेत तर मम्मी परवा आली होती लास्ट टाइम, पण मम्मी ये जा करत असते गावी.
हं. हा रस्ता कुणी गेलेला?
कुठला? अरे या वरच्या बायका बायकांनी केली असेल.
पण ते इकडं कसं नाही बा करत.
इकडे कशाला करतील गणपती, तर ते तिकडून घेऊन जातात ना.
होय.
काय माहित कुणी केला असेल रस्ता. काय हो बाबाने शेव बिव लावली वाटतं, बोललं मला आता.
बोलली कुठेतरी लावली नाही, त्यानं म्हटलं सगळं लावा, मी काय देईन. हा काय हा काय देईन मग पैसे.
चल जाऊ दे, ठीक आहे. तर आपला विषय कुठला होता? हां, तर मम्मी म्हणाली लास्ट टाइम आली होती ना तर तिथे काजू जो तोडले होत्या ran redyani, आणि ते समजतं ran redyanचं. तर बघूया आता कसं काय ते.
हा बघ काय राव, पण बघ काय ठेवलं तर लावायचं.
आता मी स्वतः बघीन तेव्हा म्हणेन मी.
काय सांगू कुंभा
आई शपथ हो, ranreda इथनं गेले तो मम्मी.
कुंभे तिकडं पण गेले ते सगळं वाटण बघ द्या.
होय ना, मग इथनंच जाऊ मी?
जा ना तिकडे वाटण पण बघ आत शिरलंय.
नको ना, इथं लोकांना व्हिडिओ दाखवतो ना आपल्या माणसांना. तर इथं भोमेडा आहे मोठा, हा बघ केवढा भोमेडा आहे.
बघ.
अरे हा का तुला माहित नाही का? आपल्याला माहिती आहे पहिल्यापासून, इथं असतोच असतो. नागपंचमी कुठे गेली का मम्मी?
अगं बाऱ्यांच्या आपल्या संडासच्या वरती बाय.
आपल्या मागं आहे बघा, नाग हे बघा भोमेडा केवढा मोठा. तर गवत आहे त्याच्यामुळे दिसत नाही, खूप मोठा आहे. आम्ही जेव्हा लहान असायचो ना तेव्हा काय करायचं माहिती आहे का, आम्ही ह्यापासून ॲक्च्युली ह्याच्यावरती व्हिडिओ मी दुसरीच बनवतो स्पेशल. ठीक आहे चालेल, मी नंतर बनवतो. हे बघा इथं आता आलो आम्ही. तर आता मगाशी वाट दाखवली आणि ती इकडून येते वाट, आणि आता मी इकडून दुसरीकडून आलोय. जरा हे जरा साडी बांधली, त्याच्यावर असा पाय टाकला. बापरे, इथं आतमध्ये शिराय पण जागा नाही. गवत पण आहे, मोठा मोठा झालाय गवत. गवत एकदम परफेक्ट. कुठे आहे मम्मी ते काजू? आयुष्य शपथ मम्मी, हो ranredyanचाच पाय आहेत मला वाटतंय.
बघ काजू काय केली.
हा बघा हे कलम आहे आमचा, छोटी छोटी.
इकडे
बापरे हो बघ हा पायाचा होल बघ एवढा आहे.
केवढ्या फांद्या मोडून काजूच्या.
आई शपथ एवढा काजू मोडून टाकली ना ग. आई शपथ केवढी काजू होती यार
आता हे केली नाही तिथं. हा बघ खाली बघ
या. आई शपथ हे बघा, हे बघा पाय.
तुझं याला
कोणी बोलू शकत नाही की बाबा बैलाचे पाय आहेत हे. हे बैलाचे पाय नाही, ते ranredaचेच पाय आहेत. केवढी मल्ली नाही मेल्यानी.
आता बरा तरी गवतामुळे दिसत नाही, तेव्हा लय.
हे बघा पाणी साचलं, एवढा मोठा खड्डा. हे मम्मी ह्याच्यात ना गेलं ना ग तो. केवढं लय मोठं असतात नाही तो.
बघितलंच नाही.
बघितलंय मी असा, पण असं रिअल मध्ये नाही एवढा नाही बघितलाय मी रिअल मध्ये.
हा बघ, हा कलाम तो बघ काय उकरीत होतं बघायचं.
नशीब त्या कलमाला काय केली नाही,
हो काय हा काय काय करीत होत.
नाही घरात घुसून मारली असते ना रानात.
गप बोलू नको येड्या,
का ग
त्रास देतात नाही.
त्रास द्यातलाय. आणि इथली काजू कुठं आहे? इथली काजू बोलतेस तोडली ना ती. है हा हा ठीक आहे ठीक आहे, चल चल.
ही पण फांदी, ही बघ फांदी, ही बघ केवढी फांदी. काय ग तो वर गेलं होतं, चढलं होतं का
काय चढून काय बिया काढत होतो का काय?
काय? तू इकडं पुढं बघ ये. हा बघ हा बघ काय तेव्हा तुम्ही हे करीत होतो, एवढं मोठं आहे.
अरे एवढं मोठं आहे तर आई शपथ.
हा बघ,
हे बघा आता तुम्ही तर मम्मी इथं उभी राहा ना, नको जाऊ दे, जाऊ दे मम्मी, जा ना, जा ना, उभी राहा ना, उभी राहा ना मम्मी.
हा बघ, हा बघ, खाली बघ.
मग तिथं उभी राहा ना, फांदी तोडली ना, तिथं उभी राहा ना मम्मी जराशी, म्हणजे पब्लिकला समजेल की केवढं उंच आहे ते. हे बघा माणसाची हाईट बघा केवढी आहे एवढ्या लेवलला, आणि ती बघा वरपर्यंत, म्हणजे केवढे उंच असतील ते बघा. तुम्ही याच्यावरून अंदाज लावू शकता. मम्मीची हाईट बघा केवढी आहे, एवढी, आणि वरपर्यंत गेले त्यांनी. म्हणजे बैलाचं काम म्हणजे कोणी असं बोलू शकत नाही काहीतरी सांगतो यार बैलांनी केलं वगैरे, ते पॉसिबलच नाही. बघा केवढं आहे यार, म्हणजे माझा हात सुद्धा नाही पोचत. हे बघा एवढं उंचावर आहे ते.
ही बघ, ही केवढी कुठं फुटली होती
आणि हा बघा काय वाटलं लावून टाकली, फांदी पण तोडली वरची.
तीच फांदी
हां सायाची फांदी आहे ही. आणि जांभलीला तोडली की बघ.
ना. अगं जांभळी
अरे बापरे, हा झाड हा तर शापच तोडून टाकली. काय माणसं आहेत का? काय माणसं नाहीच आहेत ती, सायाच होता होय.
सायाच ना
हा काय हा तर शाप तोडून टाकली नाही. आम्ही इकडे एका टायमाला मळा करायचो काकड्यांचा वगैरे, नाही ना मम्मी? आणि काकड्या पण
गेल्या वर्षी न होते काकडे.
आणि काकड्या पण मरणाच्या लागायच्या, कारण का नवीन ठिकाणी आपण ट्राय केलं ना काही तर जमीन तीही असते.
जांभूळ कुठं आहे आपली?
काय म्हणते
आपली जांभूळ कुठं आहे?
मेल्यान जांभूळ का उपटून घेऊन गेलं का काय? अरे ही बाय हाय हाय, ही काय?
कुठं आहे
हे बघ, ती गवतात दिसत नाही बघ. ही काय बारकुशी बारकी मध्ये काय तोडली ती माहित नाही तुला?
ती बारकी कशी अरे त्यावर फुटली होती ती.
मग फुटले, मग तेवढीच आहे फुटलेली, अजून केवढी मोठी पाहिजे तुला?
जाय
हे बघा आता अशा प्रकारे तुम्हाला मी दाखवलंय की बाबा ranrede आमच्या घराजवळ आले. म्हणजे ranrede म्हणजे तुम्हाला समजलं असेल की याक वगैरे बोलतात नाही काय, रान गवा वगैरे काय काही ठिकाणी बोलतात, तर ते वगैरे बघा. अरे पूर्ण वाट लावून, अरे या ते सायाची पानं पण वाट लावली. आता एक मिनिट थांबा दाखवतो. म्हणतात नाही बघा, हे ते सायाचे झाड आहे, ते आता तुम्हाला दाखवलं पूर्ण सोलून टाकले खालनं पूर्ण, तर त्याची पानांची पण वाट लागली. त्यांना काय विष असतं का? आता त्याच्या मागे बघा, जे मागे झाड आहे ते पण सायाचं आहे मोठं आलं, पण त्याची पानं बघा पूर्ण ग्रीन आहेत. आणि ह्याच्यावर बघा ह्याला मम्मी त्याला काय वाटत तो मरून जाईल की ह्या झाड आता त्याची
अरे सुकलेला मरण मग काय माहिती वरती कसा मेला.
अरे सुकलेला नाही हा हाया तो जो ते पानानं बघा आला तो मागचा साहेब कसा आहे. जाऊ दे, ते निसर्गाने निसर्गाशी केलेला तो ही आहे, तर आपण त्यात काय इंटरफेअर करू शकत नाही आहे. तर अशा प्रकारे हे आमचं असं कंपाऊंड आहे, खूप पूर्ण ग्रीनरी आहे, खूप भारी वाटते. आता सकाळ सकाळ उठून आलो आहे मस्त की, तर एकदम, आणि हवा पण एकदम शुद्ध एवढी लागली आहे ना की म्हणजे खूप भारी वाटते इकडे. आणि जर काय असतं ना म्हणजे असं नशिबात की मी नेहमीच असं गावी असतो तर, बट ॲक्च्युली तो फॅक्ट आहे की प्रत्येक कोकणातील माणूस, कोकणातील किंवा प्रत्येक गावातील माणूस हा मुंबईला पैसा कमवण्यासाठी जात असतो, कारण का पैसा is everything ना. भले एव्हरीथिंग नसला तरी पैसाने एव्हरीथिंग खरीदता येतं. पैशाने म्हणजे पैसाच खूप इम्पॉर्टंट आहे. सो पैशासाठी माणूस पैसा पाण्यासाठी मुंबईला जातो, नाहीतर हे सुख हे खरं गावीच आहे. मी असं नाही बोलतोय कोकणातच सुख आहे, कोकणात तर खूप सुख आहे, पण स्वतःच्या गावात खूप सुख असतं, कारण का जिथे आपला जन्म झाला आहे तिथे राहण्याचं एक वेगळीच एक ही असते.
म्हणजे कसं माहिती आहे, म्हणजे आपल्याला प्रत्येकजण ओळखत असतो, नावाने कर्माने सर्वांनीच ओळखत असतो. म्हणजे जर आता फॉर एक्झाम्पल मुंबईला काय झालं तर काय कोण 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 तो कुठचा वगैरे वगैरे, पण गावी काय झालं, फॉर एक्झाम्पल माझ्यासोबत एक फॅक्ट झालेला आहे म्हणून मी सांगतोय, जेव्हा बरं नसतं तेव्हा भाई कोणी काही तुम्हाला घेऊन येईल गावाला, घावणे चहा घेऊन येतात लोक, बट मुंबईला असं काही नसतं. आपल्याला काय करायचं आहे असं रियालिटी आहे ती. जसं आता मला बडबड करायची सवय आहे, it's called म्हारक्या. सो मी सांगतोय तुम्हाला, यांनी आपला कंटेंट संपलेला आहे इथेच. खूप निसर्ग खूप मस्त आहे. तर 2 मिनटं शांतता राहून आपण हे करूया. बाबांनी छत्री आली. अच्छा हां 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 आलो आलो. तर मम्मी बोलते जांभळीला तो त्रास होतोय, तर त्याच्यामुळे ते दुसरं झाड त्या साईडला सपवायचं, त्या साईडला झुकवायचं आहे. ओके, सो तिकडे तिकडे सुद्धा जातो मी आता काम करता. व्हिडिओ तर खूप झाली. आणि मला अजून एक, हां तुम्हाला किड्यांचा आवाज ऐकवायचा, तर किड्यांचा आवाज तुम्हाला ऐकवतोय. तर मम्मी तोडते म्हणून फांद्या तिकडे आवाज येतोय, बट तुम्हाला किड्यांचा आवाज येत असेल, शांत आहे का. निसर्ग बघा. आणि इकडे आमच्या मागे आता नदीसुद्धा आहे, तर नदीचा आवाज येतो धबधब्याचा आणि किड्यांचा, आणि वारा वगैरे वाहतोय. हो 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 हो, डॅम क्रेझी फॉर it. दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती, मी मराठी मी मराठी. किती मस्त वाटतं ना मम्मी. काय करू, इकडं आलेत ranreda. अच्छा, पण आता मम्मी बोलते इकडं आलेत ranreda. तर मग बघूया जरा, आमच्या मेन काजू आलेले मोठ्या. कुठनं ग आयुष्य इकडं बघ काय ता. अरे शाप वाट लावली ग मम्मी इकडं. ही बघ कुपन होती यार, कुपन आता रस्ता मी ह्याकडं नाही त्यांच्या कंपाऊंडात जाईन इकडं. इकडं आता नाही वाटत आहेत, पण हा काय इकडं तिकडं जाईन मी. हा का आरपार हे शेवरीचं झाड जे आपण होळी करतो याची.
वाटतं पाय नाही लाल दिसत खाली बघ, माणसांचं दिसतात ते तर.
कुठं आहे?
हो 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 बघ चाल आहे त्यांची कोणची तरी.
चाल मग ते ranredaच आहेत, अजून कोण असणार आहे?
नाही तर काय पाय दिसलं नसतं, खाली गेलं असतं. होय होय बघ.
हो का, हा या एवढं कुपन बिपणी जर तोडून टाकले तर त्यांचंच काम असेल. हा काय माणूस काय आता काही बिया लागलेत का बिया काढायला? हे बघा अशा प्रकारे जे छोट्या छोट्या काजू आहेत त्यांचं जर गवत साफ केलं मुदातलं, हे बघा, म्हणजे कापलं नाही कारण आपल्याकडे तेवढा वेळ नाही आहे, तर असं सरकवलं बघा साईडने. हे बघा सरकवले काजू झाड आहे, सरकवलं जरासं, त्याने पुढे झालं. तर तिथे पण बघा, तिथून मम्मी साफ करते आता. हे बघा अशा प्रकारे जरासं कोयती आहे, थोडंसं साईडला गेलं असं, म्हणजे काजूला त्रास नाही आला पाहिजे, जेणेकरून ज्या कारणाने काजूना पहिला हवा बघा काय सुटली, ते झाड बघा कसलं हलतंय खैराचं, ते बघा कसलं खतरनाक वाटतं बाहेर. तो रानकोंबडा ओरडतोय तिकडे. रानकोंबडा म्हणजे जंगलातला कोंबडा असतो तो.
झाडांचा पाला घालायचा आता हाय हाय झाड आहेत ना, खत असतो त्याला मुदत टाकायची.
हां हां, तोडून ना, पण आपल्याकडे तेवढा वेळ कुठे आहे, तुझ्याकडे आहे.
हा माझा आहे.
बघा इथे गवत वगैरे साफ केलं, त्याच्यावरच टाकलं ते उलटं तोडून, because ते म्हणजे ते खत होतं त्याचं एक प्रकारचं, कारण नेचर हे खूप चांगलं आहे.
हा म्हणजे काही होते ते बघ रे कुठे आहे कोकण.
कोकम, हां आम्ही आता कोकमी सुद्धा लावले तिकडे अशा बाजूबाजूने इन फ्युचर. हे बघा इथं त्या काय तिथं कोकम आहे, तर बघ तिथं तिथं.
हा टाक काजूच्या मुदत टाक.
नको मम्मी, मलाच सांगते काम. याचं टाकल्यानंतर ते कुजून मस्त पाळा होतो, तर त्याच्या असं टाकला थोडासा मुद्दात.
घेऊन गेलं
आता पुढे पण दोन तीन काजू आहेत, तर ते बघा तुम्हाला समजेल की मम्मी कशा प्रकारे साफ करते. तर थोडंसं गवत असं थोडंसं बाजूला मोकळं करेल बघा अशा प्रकारे.
हा एक सारखं
जंगलातले मस्त पक्षी वगैरे ओरडतात बघ, केकाड्या आहेत तिथे, क्या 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 त्या झुंडने राहतात. केकाड्या असतात ना, तांबड्या केकाड्या, त्या झुंडने राहतात. तिथे एक कलम आहे. तर अजून मग माझी छत्री तर वरती राहिली, मी छत्री कोणी हो आणतो.
आमच्या
हे बघा आता हे झालं ना मी काजू, अजून 2-3 अरे सगळ्या करायच्या मम्मी काजू असं अशा.
नाही
मम्मी माझ्या एक मनात प्रश्न आला आता की ना, आता मला आता मी चालताना भीती वाटते, म्हणजे साप वगैरे चावला गेला तर ठीक आहे. हां, तर ते ranreda साप बीप चावला तर मरत नसेल की इथं? मरत असतील ना का साप विचार चावला तर?
पाय बी त्यांचा पडला ना.
हां, पाय पडला आणि चुकून साप चावला त्यांना तर मग?
जाऊया कुठून?
हा हवा इथनं इथनं काढा, इथनं हवा इथनं घे.
जाऊया बुडू मग
चल पुढं, मी तुझी व्हिडिओ काढतो ना यार.
माझी नको काढू,
हा तुझी नाही काढणार तर अजून कोणाची काढणार व्हिडिओ?
पण जाणार कुठं?
चल इथनं चल.
पाऊस पण आला.
हे वाटच कंपाऊंडात आलोय आम्ही, जंगलात नाही आलोय. पण एवढी बेकार सिच्युएशन आहे ना, म्हणजे पावसातून होणारच आहे, पण या ranreda पण लय वाट लावून टाकली.
काजू भरलेला त्यांचा हो.
मग तुला माहित नाही काजू कुठे कुठे लावली आहे? आता तू खालती पुढे जायला पण म्हणशील.
नाही हा होतं बघू.
पाऊस आलेला आहे.
वाकडी बा त्यांना पण फिरवली
अरे ही तुटली आहे काजू, आपण तिला जरा फुटलेली आहे.
ब यंदा लावलेली नवीन ती ती पाय दिली त्यांच्यावर
अरे नाही नाही, हा अरे हा ती तुटली, पाय दिली मेल्यानी.
शिव्या देऊन कुठे सांगते बघ पाय धकवते त्या पाय
की नाही का आता काय आपलं शिवाय आता मेल्या बिल्या हा निघतो तसा नॉर्मल आहे आपल्यासाठी ते.
गप
तर त्या साईडून पाय दिस ना असा, हा त्या साईडून पाय मार,
लपू दे बाई.
हा असा पाय मार.
बघ हा बघ केवढा पाय हा बघ, पोटाखाली वाटत राहते त्यांच्या.
<laughs> काय मग झोपा काढा का इथं?
मग अरे म्हणजे चालत जातात ना, तुडवी ठेवली.
हां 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 हां. तिला सपोर्टसाठी खुटी ठेवली मानग्याची, तर ती मम्मी जरा ठोकली अशी. चला पाऊस मला, चला मम्मी निघूया.
ठीक आहे, ही पण समोर एक काजू आहे बघ, ती राहू दे.
राहू दे, मुली दे.
हा चल चल चल, नको नको चल.
करू काय?
हा, थोडासा कर आता हातावर भर. मला वाटतं आता व्हिडिओ स्टॉप करायला पाहिजे कारण पाऊसही आला आणि मला वाटतं मी जे मला सांगायचं ते काकडी मम्मी आपण लावलेली आहे की रानटी आहे?
अरे त्यांनी लावली नाही तर बाबा तुम्ही.
बाबाने, अच्छा बाबाने आम्ही सांगितलं होतं की आमच्या कंपाऊंडात लावा या काकड्या इकडे आहे, म्हणजे आम्ही आले की आम्ही काकड्या खायला होतील, तर बाबाने काकड्या लावल्या आहेत तिथे. आई शपथ आमचा आता मम्मी पाऊस आला आणि मम्मीने अरे ही छत्री उघडतात कशी, ती समजत पण नाही उघडतात कशी छत्री. हे बघा काकडी पण लागली, ती समजत नाही.
उघड दे इकडे उघडते.
छत्री उघडली आणि हे बघा काकडी पण, बोललो ना तुम्हाला बाबाने काकड्या. हे बघा, हे बघा दोन किरल्या लागल्या हे बघ, ही छोटीशी आहे आणि इथे एक छोटीशी आहे.
बाजारी बाजारी
कुठे गेली इथं, कुठे आहे बघा. अरे कुठं आहे समजत नाही, वाईड अँगल काय कळत नाही रे. हा हे बघा, हे बघा इथे छोटीशी, इथे एक आहे, इकडे पण आहे.
उघडल्या
आई शप्पथ, चिबुड्या वाटतं मम्मी हा ना, काकडीच आहे.
नाही.
दाखव जरा अरे मग यार माझी परख आहे मम्मी, काय बोलतेस तू यार.
होय होय, चिबूड आहे.
बघितला जस्ट बघितलं आणि सांगितलं हा चिबुड आहे की काकडी आहे. हे बघा छोटीशी लावली काकडी, वेल बघा कसा लावलाय मस्त आहे की, आणि काकड्या लागायला लागल्या आई शप्पथ. मम्मीने काढला आणि ती एक काकडी, मम्मी सुद्धा खुश झाली because mummy सुद्धा माझ्यासारखीच आहे.
काढू काय?
मम्मी सुद्धा माझ्यासारखी नाही आहे. नको असू ती 2 दिवसांनी काढ तू, तू ये
कोण त्यांना सांगाय नको.
कोणाला हा सांगू. तर मी काय बोललो होतो की मम्मी सुद्धा माझ्यासारखी नाही, मी सुद्धा मम्मीसारखाच आहे. कारण की मी हॅपीनेस काय छोटंसं काय झालं ना की हॅपीनेस काय,
मोठे नाही आहेत त्या, मोठे ते नाही आहेत त्या. मोठे ते लांब दाणे आहेत, छोटे
हा मग काढ, मग काढ. मम्मी म्हणते मोठी साईजवाले नाही ते बाजारसारखे आहेत, तर ती दुसरी पण तिने काढले.
मोठे नाही होणार.
ठीक आहे चालेल चल. तर अशा प्रकारे thank you so much काकडीची वेळ. मी तुम्हाला हे सांगत होतो की आता बघा योगायोग असा आला की काकड्या सुद्धा मिळाल्या. तर मला वाटतं की मी सगळं तुम्हाला सांगितलेलं आहे. तर मग अशाच प्रकारच्या कोकणातल्या रील व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे कोकणी म्हारक्या. Bye bye.